समर्थ श्रीराम. भाग 102. महाराजांची वाणी कशी होती? तर श्री महाराजांचं सारं व्यक्तिमत्व किंचित पिंगट असलेल्या त्यांच्या चमकदार डोळ्यांमध्ये आणि त्यांच्या विलक्षण वाणीमध्ये व्यक्त होत असे. त्यांच्या पाहण्यात, बोलण्यात एक विशिष्ट प्रकारची मोहिनी होती. त्यांच्याशी विरोध करणारी पुष्कळ माणसं त्यांच्या दृष्टीच्या कक्षेत आल्यानंतर आणि त्यांचं भाषण ऐकल्यावर त्यांना वश होऊन गेली. ज्यांनी त्यांचं बोलणं एकदा ऐकलं ना, तो जन्मभरात त्यांना विसरत नसे. अशा तऱ्हेची रसवंती त्यांच्या वाणीमध्ये होती. वारकऱ्यांशी, रामदासियांशी, अडाणी शेतकऱ्यांशी, इंग्रजी शिकलेल्या तरुण तरुणींशी, कलावंतांशी, शास्त्री पंडितांशी, सनातन्यांशी, सुधारकांशी, व्यापाऱ्यांशी, नोकरीवाल्यांशी, डॉक्टरांशी, इंजिनियरांशी महाराज त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये बोलायचे. त्यांच्या व्यवसायातलीच एखादी उपमा घ्यायचे आणि नामाचं महत्त्व त्यांना समजावून द्यायचे. त्यामुळे प्रत्येक मनुष्य त्यांचं म्हणणं समजून प्रसन्न व्हायचा. भगवंताच्या प्रेमाचं, भक्तीचं आणि नामाचं तसंच संतांच्या वागणुकीचं स्पष्टीकरण करताना त्यांच्या वाणीला स्फुरण चढायचं आणि त्यावेळी ते उत्तम प्रकारचे दृष्टांत सहज बोलून जायचे. विशेषतः भगवंताच्या नामाचं श्रेष्ठत्व आणि महत्त्व वर्णन करत असताना त्यांच्या वाणीला पराकाष्ठेचं तेज आणि गांभीर्य चढायचं. त्यांचं स्वाभाविक भाषण सहज मधुर होतं, पण मनुष्याला गोंजारून वळवण्याची कला जशी त्यांना अवगत होती, तशीच वाह्यात मनुष्याला खडसावून ताळ्यावर आणण्याची कला त्यांच्यापाशी भरपूर होती. महाराजांची भाषाशैली फार हृदयंगम होती. त्यांची भाषा अगदी घरगुती, सोपी असायची आणि याच कारणामुळे त्यांचं बोलणं पुरुष, स्त्रिया, लहान मुले अशा सर्वांना अगदी सहज समजायचं. त्यांची वाक्य लहान पण जोरकस असायची आणि त्यांच्या वाणीला कृत्रिमतेचा लवलेश सुद्धा नव्हता. त्यांची ती वाक्य ऐकणाऱ्याच्या हृदयाला जाऊन भिडायची. जीवनाचे अनंत नमुने त्यांनी पाहिले होते, म्हणून सामान्य मनुष्यांची सुखदुःख, त्यांच्या खऱ्या वासना, भावना आणि त्यांच्या अडचणी यांची संपूर्ण कल्पना त्यांना स्पष्टपणे आलेली होती. याचा परिणाम असा झाला की श्री महाराज प्रापंचिक लोकांच्या अवस्थांचं वर्णन करू लागले म्हणजे ते इतकं वास्तव असायचं की त्यांची भाषा अंतःकरणाचा ठाव घ्यायची आणि ऐकणाऱ्याचं त्यांच्यावर प्रेम बसायचं.
बोलता बोलता त्यांचा आवाज कधी कधी विलक्षण चढायचा आणि त्यावेळी त्यांचं भाषण ऐकून मन नुसतं थरारून जायचं. त्यांचा प्रत्येक शब्द मोलाचा वाटायचा. त्यांची प्रतिभा अहोरात्र जागृत असायची आणि म्हणून त्यांची भाषा नेहमीच्या भाषेपेक्षा निराळी, अजिबात निराळी वाटे. लोकांना भगवंताकडे वळवण्यासाठी महाराजांनी आपल्या वाणीची सर्व शक्ती कामाला लावली. म्हणून त्यांच्या भाषेमध्ये समुद्राचा खोलपणा, गांभीर्य, हिमालयाचा थोरपणा, निश्चितता आणि गंगेची शुचिता, पवित्रपणा हे गुण आढळतात. आपण आपल्या बोलण्यात जे शब्द वापरतो तेच शब्द महाराज वापरायचे, पण त्यांचं बोलणं ऐकताना आपण नेहमीच्या ठराविक चाकोरीच्या बाहेरची भाषा ऐकतो आहोत असं प्रत्येक श्रोत्याला वाटायचं. त्यांचं बोलणं फार सोपं पण तितकंच सत्य असायचं. फार थोडं पण आशय व्यक्त करणारं असायचं. फार घरगुती पण अत्यंत शास्त्राला धरून असायचं. महाराज आपल्या प्रत्येक शब्दामध्ये जीवनाची खरी खरी अनुभूती ओतायचे. त्यामुळे त्यांचं बोलणं ऐकताना आपण अगदी जिवंत जीवन रसानी भरलेले असं काहीतरी ऐकत आहोत असं वाटायचं. भगवंत हा त्यांच्या वाणीचा आधार असल्यामुळे ते केव्हाही बोलले तरी ते फार चित्तवेधक आणि परिणामकारक व्हायचं. गहन, वृक्ष, बेचव वेदांत अगदी अगदी सोप्या आणि संभाषणात्मक आणि रंजक पद्धतीने सांगण्यात त्यांची विशेष हातोटी होती. परंतु याच्या जोडीला जन्मजात उत्तम वक्तृत्व, उत्कृष्ट रसिकता आणि पहिल्या प्रतीची तर्कनिष्ठ बुद्धी इतक्या गोष्टींची मदत असल्यामुळे कोणतंही प्रमेय ते फार नवीन तऱ्हेने मांडायचे. त्यांच्या भाषेमध्ये इतकेच गुण असते तर ती प्रभावी ठरली असती, पण या गुणांच्या बरोबर महाराजांची भाषा विशेष प्रभावी होण्याचं आणखीन एक कारण म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये सहजपणे पदोपदी येणारा विनोद. <laughs> त्यांच्या ठिकाणी अभिजात विनोदाची जी कला होती ना, तिच्यामुळे कोणीही मनुष्य त्यांच्या शब्दांनी तात्काळ मोहून जायचा. सहजपणा, खेळकरपणा आणि अर्थवत्ता हे त्यांच्या विनोदाचे मुख्य धर्म होते. मोगरीची कळी उमलू लागल्यावर तिच्यातून सुगंध जसा सुंदर बाहेर पडतो ना, त्याचप्रमाणे त्यांचा विनोद प्रस्तुत विषयाचा विकास होऊ लागला म्हणजे अगदी सहज, अगदी सहज विषयाशी एकरूप बनूनच प्रगट व्हायचा. शिवाय फूल गेलं तरी त्याचा सुगंध काही काळ मागे टिकतो, तसंच मुख्य विषय विसरून गेला ना तरी त्यांचा विनोद मात्र लक्षात राहायचा. त्यांचा विनोद मोठा खेळकर असायचा.
माणसांचे जे दोष भगवंताच्या भक्तीच्या आड येत असतील ते दोष ज्याचे त्याला दाखवण्याचं काम त्यांना करावं लागायचं. आणि ते करत असताना श्री महाराज हटकून विनोदाचा उपयोग करायचे. पण त्यांचा विनोद इतका सौम्य, इतका स्वच्छ, खेळकर, रसयुक्त आणि आकर्षक असायचा की ज्या माणसाचा दोष ते सांगायचे ना, त्याला देखील त्यांच्या बोलण्याने गुदगुल्या व्हायच्या. प्रत्येक मनुष्याचा दोष तर त्याला सांगायचा, पण त्याचं अंतःकरण मात्र दुखवायचं नाही. किती कठीण काम असेल नाही याची कल्पनाच केलेली बरी. आणि हे अवघड काम महाराज विनोदाच्या शस्त्रांनी पार पाडायचे. ऐकणाऱ्याच्या ध्यानी मनी सुद्धा नसताना अगदी घरगुती आणि साध्याच घटनेतून श्री महाराज मोठा विलक्षण विनोद निर्माण करायचे. त्यावेळी त्यांचं बुद्धिचातुर्य, निरीक्षण सामर्थ्य पाहून मनुष्य थक्क होऊन जायचा. कधी गमतीचा मुद्राभिनय, कधी विपरीत तुलना, कधी विडंबन, कधी विसंगती, कधी विलक्षण कोटी, तर कधी विपर्यास करून श्री महाराज हास्याचे फवारे उडवून द्यायचे. ज्यांच्या विनोदवृत्तीमुळे त्यांच्या संगतीत राहणाऱ्या माणसांचा, त्यांच्या विनोदी वृत्तीमुळे त्यांच्या संगतीत राहणाऱ्या माणसांचा काळ फार चांगला आनंदात जायचा. फार काळजी करून त्रासलेली माणसं, रोगाने ग्रासल्यामुळे निराश झालेली माणसं, दारिद्र्याने गांजून मेटाकुटीला आलेली माणसं, वारंवार अपयश येत गेल्याने धीर खचलेली माणसं, जगाने त्याज्य ठरवून दिलेली छीथू झालेली माणसं, कोणाचाही आधार नसल्यामुळे अनाथ झालेली माणसं, जीवलगांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे जीव पोळलेली माणसं, अशा सर्व प्रकारच्या दुःखी जीवांना महाराजांच्या वाणीने समाधान प्राप्त व्हायचं. ते स्वतः निरूपण आणि भजनी कीर्तन करायचे. त्यांचा आवाज स्वभावतःच मृदू होता, मधुर होता. ते कीर्तनाला उभे राहिले म्हणजे त्यांची ती भव्य मूर्ती, प्रेमाने भरलेली दृष्टी, रसयुक्त वाणी, मधुर आवाज, श्रोत्यांच्या कल्याणाची तळमळ, खुसखुशीत विनोद, जीवनांगांचा अनुभव इत्यादी गोष्टींचा संगम होऊन 2-3 तास श्रोते देह भान विसरून जायचे. विषयाचं प्रतिपादन करताना ते भाषणाचा वेग कमी जास्त करायचे. श्रोत्यांच्या भावनेला हात घालून ती जागृत कशी करायची, श्रोत्यांचा गौरव कसा करायचा, त्यांना त्यांचे दोष कसे दाखवायचे, हे शास्त्र त्यांना फारच उत्तम अवगत होतं. पुष्कळ वेळा बोलता बोलता ते काव्यपंक्ती सहज बोलून जायचे. प्रत्यक्ष अनुभवाशिवाय आणि शास्त्राला सोडून ते एकही शब्द बोलत नसत. म्हणून त्यांची सहज बोललेली वाक्य होती ना, ती अगदी परमार्थाची सूत्रच बनायची.
एकाशी योग साधणारा तो योगी, भगवत प्राप्तीचा मार्ग तोच परमार्थ, जी नाहीच ती माया, संत हे चालते बोलते देव आहेत, अशी कितीतरी सुंदर वाक्य ते नेहमी सहज बोलून जायचे. श्री महाराजांचे अंतरंग त्यांच्या वाणीतून जितके बाहेर पडले तितके दुसरे शक्तीचं सामर्थ्य तितकं कशामध्ये ते व्यक्त नाही झाले. बोलण्याची शक्ती सर्व माणसांमध्ये आहे, पण त्या शक्तीचं सामर्थ्य आपल्याला आकलन होत नाही. आपण आपली वाणी नामाला वाहिली तर ती काय चमत्कार करू शकते हे श्री महाराजांनी स्पष्ट दाखवलं. त्यांचं तत्वज्ञान कसं होतं? तर तत्वज्ञान या विषयातील अनेक गहन प्रश्नांचा नुसत्या तर्कबुद्धीने विचार करण्यात जन्म घालवणं ही गोष्ट निराळी आणि जीविताला एखाद्या तत्वज्ञानाचं अधिष्ठान देऊन आपल्या प्रत्येक कृतीमध्ये त्या तत्वांची संगती राखणं ही गोष्ट निराळी. पहिल्या प्रकारची म्हणजे तत्वचिंतक माणसं पुष्कळ असतात, पण त्यांच्या जीवनामध्ये सामान्य माणसांच्या जीवनापेक्षा फारसं निराळं असं काही दिसून येत नाही. पण दुसऱ्या प्रकारची माणसं क्वचित दृष्टीस पडतात. अशा पुरुषांना संत म्हणतात. एखादं तत्वज्ञान प्रत्यक्ष जीवनामध्ये पूर्णपणे उतरणं ही काही साधीसुधी गोष्ट नव्हे, म्हणून संतांचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही. श्री महाराज हे संत होते. त्यांच्या जीवितामध्ये एक पूर्ण तत्वज्ञान गुंफलेलं होतं. त्यांची प्रत्येक कृती आणि उक्ती एका विशिष्ट तत्वज्ञानाच्या पायावर योजना पूर्ण आखलेली दिसून यायची. श्री महाराज हे अद्वैतवादी होते. त्यांचं सांगणं असं की जीविताचं कोडं उकळण्याची शक्ती फक्त माणसाच्या ठिकाणी आहे, म्हणून मनुष्य प्राणी हा सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ आहे. जोपर्यंत हे कोडं उलगडत नाही, उकलत नाही, तोपर्यंत जीवित कार्य खरंच संपलं नाही. अज्ञानापासून उत्पन्न होणाऱ्या भ्रमामुळे माणूस या कार्याकडे लक्षच देत नाही आणि म्हणून त्याचं सर्व जीवन संपुष्टात आलं ना तरी जीवनाचं प्रश्नचिन्ह मात्र कायम राहतं. जीवन तत्व हे सूक्ष्म आहे, त्याची उत्पत्ती परमात्मा स्वरूपापासून आहे. म्हणून परमात्मा स्वरूपाचं ज्ञान झालं की जीविताचं कोडं सुटतं आणि ते कोडं सुटलं की जीवन पूर्ण, संपन्न, आनंदमय बनतं. अर्थात परमात्मा स्वरूपाचं ज्ञान करून घेणं हे प्रत्येक माणसाचं या जगातलं पहिलं कर्तव्य आहे. परमात्मा सर्वव्यापी आहे, म्हणून तो प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आहे. त्यामुळे आपण आपल्या हृदयातला परमात्मा ओळखला म्हणजे सर्वव्यापी परमात्मा आपोआप समजतो. मनुष्याच्या हृदयात परमात्मा स्वरूप साक्षीत्वाने स्फूर्त आहे, म्हणून खरा मी कोणता हे ओळखणं याचं नाव ज्ञान.
खरा मी मूळ परमात्म स्वरूप असून देखील त्याच्यावर खोट्या मीचं आवरण पडल्यामुळे मनुष्याची चूक झाली. आणि या चुकीचा परिणाम म्हणजे आपण देह नसूनही देहालाच मीपणाने मानू लागलो. देह खरा वाटला म्हणून सर्व दृश्य खरं वाटू लागलं. दृश्य खरं वाटू लागलं त्यामुळे त्याला फार महत्व आलं आणि शेवटी दृश्यामध्येच सर्व सुख आहे ही आपली भावना झाली. पण दृश्य हे स्वभावतःच अशाश्वत, अपूर्ण असल्याने त्याच्यापासून पूर्ण सुख कोणालाच मिळणं शक्य नाही. म्हणून प्रपंच हा दुःखमय आहे. या सर्व दुःख परंपरेचं मूळ आरंभीचा जो खोटा मी आहे ना, तो आहे. यालाच अहंकार, अभिमान, स्वार्थ, देहबुद्धी, वासना, आसक्ती अशी नाव आहेत. एक अहंकार नाहीसा केला की सर्व दुःख नाहीशी होतील. अहंकार नाहीसा करायला भगवंताचा अनुसंधान हाच एक मार्ग आहे. त्याच्या नामाने त्याचं अनुसंधान टिकणं सोपं जातं. म्हणून भगवंताचं नाम घेणं हा अहंकाराचा नाश करण्याचा सर्वांना सुलभ आणि सर्वात सुलभ असा उपाय आहे. प्रपंच हा सर्वस्वी सत्य नाही, तसा तो असत्य पण नाही, पण प्रपंच टाकणं कोणाला शक्य नाही. सामान्य माणसाने प्रपंच टाकला तर त्यात त्याचं अकल्याणच आहे. उलट संसार अशा रीतीने करायला हवा किंवा असा करण्यास शिकावा की आपण स्वतः ब्रह्मरूप बनण्याचं तो साधन बनेल. प्रपंच करीत असताना भगवंताचं नाम, चिंतन किंवा अनुसंधान जितकं सूक्ष्म बनत जाईल ना, तितका स्वतःचा विसर पडत जाऊन भगवंत जवळ येत जाईल. नामाची ही युक्ती साधायला कामक्रोधादी विकारांचं निर्मूलन नव्हे, पण त्यांचं स्वामित्व अवश्य असावं. हे दोन वाक्य आपण पुन्हा बघूया. प्रपंच करीत असताना भगवंताचं नाम किंवा चिंतन किंवा अनुसंधान जितकं सूक्ष्म बनत जाईल तितका स्वतःचा विसर पडत जाऊन भगवंत जवळ येत जाईल. नामाची ही युक्ती साधायला कामक्रोधादी विकारांचं निर्मूलन नव्हे, पण त्यांचं स्वामित्व मात्र अवश्य आहे. आपलं कर्तव्य करायला आपण कधीच चुकू नये, पण त्याचं फळ प्रारब्धाधीन असल्याने जे फळ मिळेल त्यात समाधान मानावं. किंबहुना भगवंताच्या सत्तेने सर्व सूत्र हलतात, म्हणून प्रारब्ध देखील त्याच्या नजरेखाली काम करतं. यासाठी जे जे घडतं ते ते भगवंताच्या इच्छेनेच घडतं ही खुणगाठ बांधून असेल त्या परिस्थितीमध्ये माणसाने समाधान मानावं. त्या योगे परिस्थितीशी विरोध नाहीसा होऊन शांती मिळते.
सदाचरण कधी सोडू नये, नीतीच्या मर्यादा कधी ओलांडू नयेत, निराश कधी बनू नये, देहाला उगीच कष्टवू नये, पण काही झालं तरी भगवंताचं नाम मात्र सोडू नये. या सर्व गोष्टी साधायला सोपा उपाय म्हणजे सत्संगती. संतांची संगत योग्य प्रकाराने केल्यास भगवंताची प्राप्ती खास घडते. पण संत ओळखू येण्यास आणि त्याची भेट घडण्यास भगवंताचं नामच घेत राहणं आवश्यक आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम.